santoshdeshmukh हत्या प्रकरणासंदर्भातली मोठी बातमी आहे. walmikkarad हा देशमुखांच्या हत्येचा टोळीतला सदस्य आहे असं निरीक्षण विशेष मकोका न्यायालयानं आता नोंदवलेलं आहे. walmikkaradच्या विरोधामुळे विरोधामध्ये आता सबळ पुरावे म्हणून जामीन फेटाळल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. बीडच्या मसाजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणातील walmikkarad हा गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं आता विशेष मकोका न्यायालयानं स्पष्ट केलंय. walmikkarad संदर्भात न्यायालयानं आपलं निरीक्षण नोंदवलेलं आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, अत्यंत महत्त्वाचं हे निरीक्षण म्हणावं लागेल, कारण थेट गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं walmikkarad संदर्भातलं निरीक्षण कोर्ट नोंदवत आहे. आता कशा पद्धतीनं केसवर या सगळ्याचा परिणाम पडेल?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर walmikkaradवर खंडणीच्या स्वरूपात खंडणी मागितल्याचा जो सुरुवातीला गुन्हा दाखल झाला होता, त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात देखील त्याचा समावेश असल्याचं समोर आला आणि त्या प्रकरणात देखील त्याला आरोपी करण्यात आलं होतं. आता हे सगळं प्रकरण बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुरू आहे आणि या दरम्यान वाल्मिक कराडच्या वकिलांना दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केला होता.
हम्म.
या दोषमुक्तीचा अर्ज जो आहे तो न्यायालयाने फेटाळला आणि तो फेटाळताना जी काही कारणं दिली आहेत त्यामध्ये walmikkarad हा गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे.
हम्म.
तसेच या संदर्भात जे पोलीस आहेत त्यांनी जे पुरावे दिले आहेत यामध्ये फोनवरून धमकावणे, जे मारण्याच्या धमक्या देणे, त्याबरोबरच गोपनीय जबाब आणि डिजिटल एव्हिडन्स हे सगळे जे पुरावे आहेत ते ही केस जी आहे ती पुढे चालवण्यासाठी पुरेसे आहेत आणि यावरून सकृत दर्शनी त्याचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्यावरून ही केस पुढे चालवली जाऊ शकते असं निरीक्षण आता न्यायालयाने नोंदवलंय.
हम्म. हम्म.
आणि आता यापुढे जे साक्षी पुरावे जे होईल ते चार्ज फ्रेम झाल्यानंतरचा भाग आहे, परंतु सुरुवातीच्या टप्प्यात मात्र पोलिसांनी दिलेले जे पुरावे आहेत ते walmikkarad विरुद्ध हा खटला चालवण्यासाठी पुरेसा असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणीत भरच पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म. अगदी. उदय, आता जसं तुम्ही म्हणत होतात की न्यायालयानं हे जे निरीक्षण नोंदवलेलं आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये, हा मुद्दा फार महत्त्वाचा ठरेल. पुढची सुनावणी नेमकी कधी होणार आहे आणि या सुनावणी दरम्यान हा मुद्दा किती महत्त्वाचा ठरतो?
नक्कीच आपण जर बघितलं तर पुढची सुनावणी ही चार ऑगस्ट रोजी होणार आहे आणि आता यापुढे जे आहे तर वाल्मिक कराडकडून जामिनासाठी अर्ज गेल्या सुनावणीवेळी दाखल करण्यात आला आहे.
हम्म.
आता त्यावर देखील न्यायालय काय निर्णय देतं हे महत्वाचं ठरणार आहे.
जी. हम्म.
परंतु आता या संदर्भात आपण जर पाहिलं तर गेल्या वेळेस वाल्मिक कराडचे वकील यांनी माध्यमांशी संवाद साधताना की आम्ही या संदर्भात आता उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं देखील म्हटलं होतं.
हम्म.
हे जे निरीक्षण आले आता यानंतर वाल्मिक कराडच्या वकिलांकडून पुढील न्यायालयात दाद मागण्याची देखील तयारी सुरू आहे.
जी.
आता या दरम्यानच आता जामीन अर्जावर न्यायालय काय सुनावणी देते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे आणि ती सुनावणी येत्या चार ऑगस्ट रोजी होणार आहे.
हम्म.
रिद्धी.
अगदी.